नमस्कार मंडळी मंडळी अतिशय महत्त्वाचं अपडेट आहे. मंडळी दोन हजार चोवीसचा पिक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आपण जर नांदेड जिल्ह्यातील असाल आणि बीड जिल्ह्यातील असाल तर आपल्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आजच त्याचं वाटप सुरू झालेले आहे. काही प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यावर हे आज पैसे जमा झालेले आहे आणि उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे कधी जमा केले जाणार आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला हेक्टरी अनुदान किती मिळत आहे आणि कोणत्या पिकाचा पीक विमा मिळत आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्याचबरोबर जे काही आपल्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम केलेले असतील तर अशा व्यक्तिगत क्लेमचा पीक विम्याचं सुद्धा वाटप केलं जाणार आहे. जे काही पंच्याहत्तर टक्के पीक विमा आहे तो सुद्धा वाटप केला जाणार आहे. संपूर्ण माहिती पाहण्यापूर्वी या चॅनलला जर आपण नवीन असाल तर या साईडला सबस्क्राईबचं बटन दिसेल, काळं किंवा पांढरं, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते नावानिशी, आपल्या तालुक्यानिशी किंवा जिल्ह्यानिशी माहिती टाकत चला, जेणेकरून आपल्या जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप झालेलं आहे का हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि जर आपल्या जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप झालं नसेल ते सुद्धा आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट देता येतील. म्हणजे ज्या अर्थी आपल्या शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, त्यानंतर नांदेडच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जे काही स्थानिक नैसर्गिक आपत्तीचे सरसकट पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याची मंजुरी देण्यात आली होती, परंतु पीक विमा कंपनीची मनमानी चालू होती. शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचं वाटप झालं नव्हतं. यापूर्वी सुद्धा बऱ्याच काही तक्रारी गेल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून किंवा जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून वरिष्ठांना माहिती देण्यात आली. पीक विमा कंपनीच्या माध्यमातून बरेच काही तक्रारी करण्यात आल्या, परंतु पीक विम्याचं वाटप झालं नव्हतं. यामध्ये परभणी जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप झालं होतं, हिंगोली जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप झालं होतं आणि सरसकट नांदेड जिल्हा सुद्धा पंचवीस टक्के अग्रिमसाठी मंजूर करण्यात आला होता, परंतु पीक विम्याचं वाटप झालं नव्हतं. अशातच का आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. जे काही स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, म्हणजे जे काही सरसकटचा पीक विमा असेल तो एकशे दोन कोटी बासष्ट लाखाचा पीक विमा मंजूर करण्यात आला होता आणि याचं वाटप सुरू झालेले आहे. आणि त्याचबरोबर हंगामी प्र जी काही परिस्थिती असेल दोनशे पंचेचाळीस कोटी एकोणसाठ लाखाचा पीक विमा मंजूर करण्यात आला होता. म्हणजे काही व्यक्तिगत क्लेम केलेले होते त्या संदर्भात सुद्धा शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते असा व्यक्तिगत क्लेमचा सुद्धा पीक विम्याचं वाटप झालं केलं जाणार आहे. तीनशे सत्तावन्न कोटी एकवीस लाखाची मदत या जिल्ह्यात वाटप केली जाणार आहे. अर्थातच शेतकऱ्यांच्या खात्यावर आजपासून पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. उद्या आणि परवा या दोन ते तीन दिवसात पीक विम्याचे जे काही शेतकरी पात्र असतील, सर सरसकट पात्र केलेले शेतकरी असतील, या सरसकट शेतकऱ्यांच्या खात्यावर जवळपास ब्याण्णव ते त्र्याण्णव मंडळासाठी पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे आणि सरसकट पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जात आहे. यामध्ये आपला तुरीचा पीक विमा असेल, सोयाबीनचा पीक विमा असेल, अशा पद्धतीने आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. जे काही सोयाबीनचा आपला सरसकटचा पीक विमा आहे तो हेक्टरी पाच हजार ते साडेपाच हजार रुपये आपल्याला शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे.
मग जर आपण दोन हेक्टरचा पिक विमा काढलेला असेल, तीन हेक्टरचा पिक विमा काढलेला असेल, चार हेक्टरचा पिक विमा काढलेला असेल, जे काही काढलेलं असेल त्यानुसार आपल्याला पाच हजार रुपये हेक्टरप्रमाणे हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जात आहेत. आता त्याचबरोबर बीड जिल्हा सुद्धा प्रतीक्षेत होता. बीड जिल्हा सुद्धा अद्याप पीक विम्याचं वाटप झालं नव्हतं. अशी बीड जिल्ह्यात सुद्धा जे काही स्थानिक नैसर्गिकतून नैसर्गिक आपत्तीतून आपल्या शेती पिकाचं जे काही नुकसान झालं होतं, दोनशे बारा कोटी शहात्तर लाखाचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. यामध्ये जे जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम केले होते अशा व्यक्तिगत क्लेमच्या सुद्धा संदर्भात काही महत्त्वाचं अपडेट येईल, त्यानंतर आपण माहिती घेत चालू. जे काही परंतु आता जे काही स्थानिक नैसर्गिक आपत्तीचा पीक विमा आहे दोनशे बारा कोटी शहात्तर लाखाचा तो बीड जिल्ह्यात वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. कालपासून पीक विम्याचे वाटप सुरू झालेले आणि नांदेड जिल्ह्यात आजपासून पीक विमा संध्याकाळपासून वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. उद्या, परवा आणि तेरवा असे दोन ते तीन दिवस शेतकऱ्यांच्या खात्यावर नांदेड जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप हे केले जाणार आहे. आणि उर्वरित जे काही पंच्याहत्तर टक्के पीक विमा असेल तो सुद्धा वाटप केला जाईल, त्यासाठी सुद्धा तरतूद केला जाईल. तरतूद ही झालेली आहे, परंतु जे काही वाटप आहे नैसर्गिक आपत्तीचं ते पीक विम्याचं वाटप हे केले जाणार आहे. आणि जे काही नांदेड जिल्हा प्रतीक्षेत होता त्या नांदेड जिल्ह्याचं पीक विम्याचं वाटप सुरू झालेले आहे, बीड जिल्ह्याचं सुद्धा वाटप सुरू झालेले आहे, हिंगोली जिल्ह्याचं यापूर्वी सुद्धा पीक विम्याचं वाटप सुरू झालेले आहे आणि उर्वरित जे काही पंच्याहत्तर टक्के पीक विमा असेल तो सुद्धा हिंगोली जिल्ह्यात वाटप केला जाणार आहे. त्याचबरोबर परभणी जिल्ह्यात सुद्धा जे काही नैसर्गिक आपत्तीचं असेल आणि हंगामी प्रकृ परिस्थिती असेल त्याचा सुद्धा पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. आणि शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते असा सुद्धा व्यक्तिगत क्लेमचा पीक विम्याचं परभणी जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. अशा पद्धतीने नांदेड जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. बरेच दिवस प्रतीक्षा होती आणि या प्रतीक्षा आता संपलेली असून शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम ही जमा केली जात आहे. आता मित्रांनो, इतर जिल्ह्याचे सुद्धा आपण अपडेट घेत राहणार आहोत. नवीन या चॅनलवर जर नवीन असाल, आपल्या जिल्ह्यात जर पीक विम्याचं वाटप झालं नसेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. मी सांगितल्याप्रमाणे आपलं नाव टाकत चला, आपल्या जिल्ह्याचं नाव किंवा तालुक्याचं नाव टाकत चला, जेणेकरून आपल्याला आपल्या शेतकऱ्यांचं नाव घेता येईल आणि शेतकऱ्यांचे जे काही कमेंट असतील, जे काही प्रश्न असतील ते शासनापर्यंत पोहोचता येतील किंवा आपली काही समस्या असतील तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या हक्काच्या चॅनलच्या माध्यमातून ते पोहोचल्या जाईल.